नमस्कार, मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत आरोग्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. झोपताना सॉक्स घालून झोपल्यास चांगली झोप लागते. रिकाम्या पोटी भिजलेले हरभरे खाल्ल्यास वजन झपाट्याने वाढते. भांडी साफ केल्याने हात खरबडीत होतात. त्यावर लिंबाचा रस मिसळून दूध लावा, हात मुलायम होतात. एखाद्याला डेंग्यू ताप असेल तर त्याने पपईचे सेवन केल्यास किंवा पपईच्या पानाचा रस पिल्यास डेंग्यू लवकर बरा होतो. तरी पण डॉक्टरचा सल्ला घ्यावा. जर ओठाचा रंग गडद लाल दिसत असेल तर हे तुमच्या आरोग्यासाठी वाईट आहे. अशा ओठांचा अर्थ असा होतो की तुमचे लिव्हर कमजोर आहे. कच्च्या बटाट्याचा रस काढा आणि तुमच्या डोळ्याखालील काळ्या वर्तुळावर काही दिवसांसाठी रोज पाच ते दहा मिनिटे लावा आणि नंतर धुवून टाका. असं केल्याने काळे वर्तुळे जातात. कांद्याचा रस केसांना लावल्याने पांढरे केस देखील काळे होतात. हे लावल्याने केसाचे पांढरे होणे तर कमी होईलच, पण केस चमकदारही होतात. उशी न घेता झोपल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो आणि यामुळे पाठीचा कणा मजबूत होतो. जेवण झाल्यावर जरूर चालावे, त्यामुळे तुमचे आरोग्य निरोगी राहते. ग्रीन टीमध्ये लसूण टाकून प्यायल्याने शरीरात ताकद येते.